सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा.
संजयमामा जर हुशार असतील शरद पवारांइतके तर फॉर्म भरायचा आहे, अजून भरायचा की नाही ठरवतील. भरला असेल, बहुतेक नाही माहीत भरला आहे तर मागे घेतील. कारण हे बघा, गुरु जे करतो ते शिष्याने केले पाहिजे की नाही. अहो तिकडे त्या शरद पवारांच्या नातवाची पार्थ पवारची सुद्धा चलबिचल सुरू झाली. चलबिचल फक्त करणार नाहीत बहुतेक सुप्रिया ते ते परवडणारच नाही. आता त्यांना जर पडायचं असेल तर ते त्याला कोण रोखणार. आणि त्यामुळे मला असं वाटतं की या मतदारसंघामध्ये येत्या वीस बावीस दिवसामध्ये ही जी एकजूट झालेली आहे, शिवसेना बीजेपीची काही ना काही प्रमाणात खळखळ होती. आज आम्ही करमाळ्याला गेलो, त्यांना नारायण पाटलांच्या त्यांनी म्हटलेल्या ठिकाणी जेवायला गेलो, कार्यक्रमाला गेलो आणि हे मान्य केलं की बा काही चुका झाल्या आहेत, आपण सगळेजण म्हणून हे नीट करू. आणि त्यामुळे येत्या वीस बावीस दिवसामध्ये जर सगळ्यांनी एकमुखाने मोदी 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 म्हटलं तर मला असं वाटतं की लोकांच्या डोक्यात मोदी फिट आहे. मी तुम्हाला परवाचं उदाहरण देतो आणि माझं बोलणं संपवतो. मी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गडहिंग्लज नावाचं एक शहर आहे, त्याची हद्दवाढ झाली. पंधरा वीस वर्ष काँग्रेसमध्ये लोकांनी प्रयत्न करून झाले नव्हते. त्या हद्दवाढ झाल्यामुळे लोक खूप खुश झाले. ते मला म्हणाले की तुम्ही आलं पाहिजे, मोठा जल्लोष करायचा. मग मी गेलो. मग वेशी गड गडहिंग्लजच्या सुरुवातीला शाहू महाराजांचा एक पुतळा आहे, मग ते म्हणाले शाहू महाराजांच्या पुतळ्याला हार घालू. मी हार घालायला वर चढलो. संध्याकाळची वेळ होती ना, तेवढ्यात एक जण गर्दीतून म्हणाला मोदी मोदी. संध्याकाळची वेळ होती ना, त्यामुळे जास्त होती. तर मलाही त्याची चेष्टा करण्याची लहर आली. मग उतरल्यानंतर मी वाटलं.